दिव्यांगाचा 5% निधी, ग्रामपंचायतच्या स्वउत्पन्नातील 5% निधीबाबत मी निवेदन दिलेलं आहे. गेली 2 महिन्यापासून झालं पाठपुरावा करत आहे. 138 दिव्यांग बांधव अजून वंचित राहिलेले आहेत. त्यांना सतत ग्रामसेवक, सरपंच मॅडम असतील यांच्याशी सतत चर्चा करतो, मात्र त्यांनी निधी टाकण्यास विलंब व टाळाटाळ करतात.
आधी निवेदन दिले असताना त्यांनी काही लोकांच्या खात्यावर पैसे टाकले असा मेसेज फिरला होता, ते खरं आहे का?
106 दिव्यांगाच्या टाकले, तर अजूनही 138 दिव्यांगाच्या खात्यावर निधी जमा केलेला नाही.
शरीफभाई बोला, काय प्रतिक्रिया आपली ह्याबद्दल?
मुरुड परिवर्तन पॅनलच्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट असा उल्लेख आहे की जर आमचं पॅनल निवडून आलं तर दिव्यांगासाठी एक ग्रामपंचायतीमध्ये स्वतंत्र दालन असेल. म्हणजे दिव्यांगाबद्दल एवढा कळवळा दाखवणारी ग्रामपंचायत एवढी असंवेदनशील झालीच कशी? कारण की यांनी ज्या बँकेमध्ये कमी खाते आहेत त्या बँकेला निधी टाकल्याचं दाखवून अद्यापपर्यंत 138 दिव्यांगाला आपल्या हक्काच्या निधीपासून दूर ठेवलेलं आहे. आणि इथं पाहिलं असता दररोज हजारो नाही लाखो रुपयाचे बोगस वाउचर पास होतात, परंतु दिव्यांगाचा 5% हक्काचा निधी मिळत नाही. ही दिव्यांगाची शोकांतिका आहे. आम्हाला कुठंतरी वाटलं होतं परिवर्तन झाल्यानंतर दिव्यांगांना कुठलं आंदोलन करायची गरज येणार नाही किंवा कुठलं मोर्चा काढायची गरज येणार नाही, परंतु परिस्थिती पहिल्यापेक्षाही विदारक आहे. आज आम्ही येणाऱ्या शुक्रवारी मुरुड ग्रामपंचायतच्या गेटला ठिय्या आंदोलन करण्याचं एक निवेदन दिलेलं आहे. तरी मुरुडच्या सरपंच आणि ग्रामविकास अधिकाऱ्यांना दिव्यांग बांधवाच्या माध्यमातून माझी एक कळकळीची विनंती आहे, येणाऱ्या शुक्रवारच्या आत राहिलेल्या 138 दिव्यांगांना जर निधी वितरित झाला नाही तर येणाऱ्या शुक्रवारी आम्ही मुरुड ग्रामपंचायतला ठिय्या आंदोलन करणार आहोत व त्या ठिय्या आंदोलनाच्या दरम्यान जी काही गैरसोय होईल, मग दिव्यांगाची होईल, नागरिकांची होईल किंवा प्रशासकीय स्तरावर कोणाची होईल, याची सर्वस्वी जबाबदारी ही मुरुड ग्रामसेवकाची असेल.